नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघ तसेच लोकसभा मतदारसंघ यांचा आढावा घेत आहोत आणि तसेच दोन हजार चोवीसमध्ये सुरू असणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा देखील आपण आढावा घेत आहोत. महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस पार पडणार आहे. त्यापैकी पहिला टप्पा आपण मागील लेक्चरमध्ये बघितला होता, त्यानंतर दुसरा टप्पा आणि आज आपण तिसरा टप्पा बघत आहोत. या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील अकरा लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी आपण तीन व्हिडिओमध्ये ते तीन भागात विभाग विभाजित केलेले आहेत. आजच्या लेक्चरमध्ये आपण चार लोकसभा मतदारसंघ बघणार आहोत या पहिल्या भागामध्ये, तिसऱ्या टप्प्यातील. त्यामध्ये रायगड, बारामती, सातारा आणि सांगली या चार लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या चार लोकसभा मतदारसंघापैकी पहिला लोकसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघ. या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक प्रामुख्याने दुरंगी झाली. त्यामध्ये आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे आणि युतीकडून शिवसेनेचे आनंद गीते निवडणूक रिंगणात होते. सुनील तटकरे यांनी एकतीस हजार चारशे अडतीस मताच्या मताधिक्याने शिवसेनेचे आनंद गीते यांचा पराभव केला होता. तसं बघितलं तर मार्जिन फार कमी होतं आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा हेच दोन उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, परंतु पक्षीय समीकरण थोडं बदललेलं आहे, कारण महायुती आणि महाआघाडी अशी लढत आहे आणि पूर्वीची शिवसेना युतीबरोबर असणारी ठाकरे गटाची ती आता महाआघाडी महाविकास आघाडी बरोबर आहे. त्यामुळं साहजिकच मतामध्ये फरक दिसून येणार आहे. महायुतीकडून ही जागा या दोन हजार चोवीसची निवडणूक सुनील तटकरे लढणार आहेत. महायुतीकडून लवकर उमेदवार घोषित करण्यात आला नाही, कारण भाजपकडून भाजपकडे अलीकडेच शेकापमधून भाजपमध्ये आलेले धैर्यशील पाटील यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडता येईल का यावरती चाचपणी करण्यात आली, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अजित पवार गटाने ही जागा लावून धरल्यामुळे सुनील तटकरे यांना पुन्हा उमेदवारी या रायगड मतदारसंघातून देण्यात आली आणि महाविकास आघाडीने साहजिकच शिवसेनेचा प्रभाव या मतदारसंघात असल्या कारणाने शिवसेना ठाकरे गटाचे आनंद गीते यांना उमेदवारी देण्यात आली. या मतदारसंघात एकूण चाळीस उमेदवारी अर्ज आले होते. त्यामध्ये रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर सध्या तेरा उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. त्यामध्ये प्रमुख लढत सुनील तटकरे, आनंद गीते आणि वंचित बहुजन आघा आघाडीचे कुमुदिनी चव्हाण यांच्यामध्ये असल्याचे आपल्याला दिसून येते. आता पुढील लोकसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघ. एकूणच बारामती लोकसभा मतदारसंघ फार मोठा चर्चेत आहे. त्याचं कारण असं की शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी ही निवडणूक झालेली आपल्याला दिसून येते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार विजयी झाल्या होत्या. त्यांनी भाजपच्या कांचन कुल यांचा एक लाख पंचावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर महायुतीकडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या सुनेत्रा पवार, अजित पवार यांच्या पत्नी, निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे ही लढत अतिशय चुरशीची झालेली दिसून येते. या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी या मतदारसंघातून सहासष्ट अर्ज आले होते. त्यापैकी रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर अडोतीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. अपक्ष उमेदवार नामदेवराव जाधव तसेच बापू पवार असे काही अपक्ष आणि काही छोट्या पक्षांचे उमेदवार असे मिळून अडतीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत ही सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये असल्याचे दिसून येते. पुढील लोकसभा मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघ. या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा उदयनराजे हे निवडणूक रिंगणात आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या सातारा लोकसभा मतदारसंघातून उदयनराजे विजयी झाले होते राष्ट्रवादी काँग्रेसकडून, परंतु ते नंतर भाजपमध्ये गेल्या कारणाने पोटनिवडणूक झाली आणि मग या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून श्रीनिवास पाटील, शरद पवार यांचे अगदी जिवलग मित्र, यांना उमेदवारी देण्यात आली आणि मग या पोटनिवडणुकीमध्ये उदयनराजे यांचा पराभव श्रीनिवास पाटील यांनी सत्याऐंशी हजार सातशे सतरा मताच्या मताधिक्याने केला होता. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून पुन्हा उदयनराजे हे भाजपकडून उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत ते, आणि महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शशिकांत शिंदे हे निवडणूक रिंगणात आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रशांत कदम हे उमेदवार आहेत. या सातारा लोकसभा मतदारसंघातून एकूण तेहतीस उमेदवारी अर्ज आले होते. त्यापैकी सोळा उमेदवार हे आता रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर सोळा उमेदवार हे निवडणूक रिंगणात उभे आहेत आणि बिग बॉस चे अपक्ष उमेदवार अभिजित बिचुकले देखील या मतदारसंघातून निवडणूक लढत असल्याचं आपल्याला दिसून येते. परंतु प्रमुख लढत ही शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे भोसले अशीच होणार आहे. पुढील लोकसभा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघ. या सांगली लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा भाजपकडून संजय काका पाटील यांनाच उमेदवारी देण्यात आलेली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या सांगली लोकसभा मतदारसंघातून संजय काका पाटील यांचा विजय झाला, भाजपचे उमेदवार. प्रामुख्याने ही लढत तिरंगी झालेली आपण बघितलं.
आणि आघाडीकडून स्वाभिमानी पक्षाचे विशाल पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. आणि विशाल पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यात मतविभाजन होऊन त्याचा फायदा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय पाटील यांना झालेला दिसून येतोय. एक लाख चौतीस हजार तीनशे बावन्न मताच्या मताधिक्याने संजय काका पाटील हे या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या सांगली लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा संजय काका पाटील यांनाच भाजपकडून महायुतीची उमेदवारी दिलेली आहे. तर डबल केसरी महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवार प्रकाश शेंडगे, ओबीसी ओबीसीचे संघटक अशी ओळख या प्रकाश शेंडगेंची आहे, त्यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिलेला आहे. एकूण एकोणचाळीस उमेदवारी अर्ज या सांगली लोकसभा मतदारसंघातून आले होते. त्यानंतर विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर सध्या वीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहे. प्रमुख लढत ही संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यातच असणार आहे. परंतु काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्या कारणाने त्याचा फटका चंद्रहार पाटील यांना बसण्याची मोठी शक्यता आहे. तसेच स्वाभिमानीचे महेश खराडे हे देखील काही मते घेऊ शकतात आणि त्याचा देखील फायदा पुन्हा संजय काका पाटील यांना होऊ शकतो. तर अशा प्रकारे आज आपण चार लोकसभा मतदारसंघाचा या तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा आढावा घेतला आहे. भेटूया पुढील लेक्चरमध्ये. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.